तर अशा प्रकारे आता आपण इथे पोहोचलेले आहोत. श्री ब्रह्मानंद स्वामींचं समाधी लिहिलेलं आहे. तर चला बघूया आपण आतमध्ये आता काय आहे. अतिशय असा निमुळता रस्ता आहे.
मालवणपासून फक्त चार ते पाच किलोमीटर अंतरावरती हे ऐतिहासिक शिवकालीन गुहा असलेले ठिकाण आहे. malvan आचरा रस्त्यावर ozar फाटा लागतो. याच ठिकाणी ब्रह्मानंद महाराज यांची समाधी देखील आहे. असे म्हणतात की या ठिकाणी असणारी shivkalin guha जी थेट जोडली गेली आहे malvan येथील sindhudurg किल्ल्याला. तर आता आपण ती गुहा पाहणार आहोत कशी आहे, काय आहे. त्याचबरोबर इथे पांडवकालीन गुहा देखील आहे. तर आपण सर्वात आधी sindhudurg किल्ल्यावरती जो भुयारी मार्ग आहे महादेव मंदिरामध्ये, तर तो भुयारी मार्ग पहिल्यांदा पाहूया. आणि तोच भुयारी मार्ग मालवणपासून म्हणजे किल्ल्यापासून चार ते पाच किलोमीटर अंतरावर असणाऱ्या या गावामध्ये येतो. तर हाच तो आहे भुयारी मार्ग आणि याच्या आता इथे महादेव मंदिर केलेलं आहे. आणि आपण इथे पाहू शकतो की इथून हा जो भुयारी मार्ग दिसतोय, जी विहीरसारखं दिसतंय, तर हा ॲक्च्युली भुयारी मार्ग आहे. आणि पूर्वीच्या काळी इथून ये जा करत असावेत किंवा किल्ल्यातून बाहेर पडण्यासाठी गुपित मार्ग वगैरे त्यांचा असावा, पण आता काही कारणांनी हे बंद आहे. तर आता आपण पाहूया की या ozar गावातील गुहा कशी आहे.
छान ठिकाण आहे हे आणि आतमध्ये जप चालू आहे. तर आपल्याला कोणी माहिती देते का पाहूया. त्याचबरोबर इथे ना मोठे मोठे असे खडक दिसतात. तर आता मला माहिती नाही या भुयारी मार्ग कुठून आहे, तर कदाचित त्या साईडून असेल की इथून असेल.
तर हो, येथील काही स्थानिक लोकांना मी विचारले असता त्यांनी सांगितले की हीच ती shivkalin guha आहे जी sindhudurg किल्ल्यामधून इथंपर्यंत आलेली आहे. तर याबद्दलची काही माहिती मी त्यांना विचारली तर त्यांनी असे सांगितले की पूर्वी इथून ही गुहा तिथेपर्यंत जात होती आणि आता काही कारणांनी त्या तो मार्ग बंद केला आहे. तर ते कारण देखील काय आहे हे सुद्धा आपण पाहणार आहोत. आणि त्याचबरोबर इथे आपण पाहू शकतो जी साईडला एक हे आहे तर ती पांडवकालीन गुहा आहे आणि इथे ब्रह्मानंद स्वामी महाराजांची मूर्ती आहे आणि तिथे काही लोक तपस्या किंवा मेडिटेशन करत आहेत. आणि इथे ह्या ज्या दोन तळी दिसत आहेत ना, तर यातील मला हे आता दादा आहेत ते मला पाणी देतात प्यायला. तर त्यांचं असं म्हणणं आहे की इतकं शुद्ध असं हे पाणी आहे की त्याचा आपल्याला काहीही म्हणजे त्याचा दुष्परिणाम वगैरे होणार नाही किंवा काही म्हणजे स्वच्छ आहे पाणी ते आणि आपण निवांत पिऊ शकतो. तर ते पाणी मी पिऊन पाहिलं तर अतिशय म्हणजे बिस्लेरीची जशी टेस्ट असते ना तसं ते पाणी आहे आणि बारा महिने या दोन्ही तळी कधीही आटत नाहीत असं त्यांचं मत आहे. तर ब्रह्मानंद स्वामी महाराज इथे जेव्हा तप करायला बसायचे तर या तळे असल्यामुळे इथे तळी असल्यामुळे जे काही प्राणी वगैरे असायचे जंगलातले तर ते या ठिकाणी पाणी पिण्यासाठी येत असत आणि हेच कारण होतं की ते प्राणी वगैरे त्या गुहेमध्ये सावलीसाठी जाऊन बसायचे. आणि त्या काळामध्ये म्हणजे पर्यटकांना जेव्हा ते इथे यायचे किंवा ब्रह्मानंद स्वामी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी यायचे तर त्यावेळेला मग ते ते प्राणी वगैरे पाहून घाबरायचे वगैरे आणि त्याच कारणामुळे मग ती गुहा नंतर प्राणी आतमध्ये जाऊन बसतात या कारणामुळे ती गुहा बंद करण्यात आली. आणि त्याचबरोबर इथे जे शेजारीच एक राहणारे आहेत तर गृहस्थ आहेत त्यांच्याकडून देखील आपण ब्रह्मानंद स्वामी महाराजांची आणि प्लस या गुहेबद्दलची माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील अशाच नवनवीन गोष्टी ऐकायला पाहायला मिळतील.
नमस्कार, मी युवराज कांबळे, revandi. आज आपण या ठिकाणी ozar या प्रमुख प्रसिद्ध तीर्थक्षेत्राबद्दल सांगणार आहोत. malvan साधारण चार ते पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या ओझरेश्वर या हा हे जागृत असं देवस्थान आहे आणि या ठिकाणी पूर्वंपार असे शिवलिंग स्थापित आहे आणि एकोणीसशे बेचाळीस मध्ये या ठिकाणी ब्रह्मानंद स्वामी हे महापुरुष या ठिकाणी एकोणीसशे बहात्तर पर्यंत वास्तव्यास होते आणि ते सिद्ध पुरुष म्हणून या ठिकाणी प्रसिद्ध होते. एकोणीसशे बेचाळीस पासून ते एकोणीसशे त्र्याहत्तर पर्यंत त्यांनी या ठिकाणी वास्तव्य केलं, या ठिकाणी तपश्चर्या केली आणि एकोणीसशे बहात्तर मध्ये त्यांचं देहावसान झालं आणि त्यांचं देहावसान झाल्यानंतर त्यांची विधिवत सर्जेकोट मिर्याबांदा या ठिकाणी त्यांना अग्नी देऊन त्यांच्या अस्थी या ठिकाणी समाधीमध्ये कलशामध्ये ठेवून या ठिकाणी त्यांची बंदिस्त समाधी या ठिकाणी केलेली आहे. आपल्याला या ठिकाणी समाधी दिसेल. त्याचप्रमाणे हे ओझरेश्वर देवस्थान असं जागृत आहे की या ठिकाणी जर अपघात झाले रस्त्यावरती, हा हायवे आहे, तर रेडी रेवस हायवे. तर हे जागृत अशासाठी की ज्या ॲक्सिडेंट होतो त्याला जर काही इजा झाली, दुखापत झाली, तर त्याला काही केल्या डॉक्टर कितीही करा, खर्च करा, पण त्याला बरंच वाटत नाही. परंतु त्या ठिकाणी एक जर श्रीफळ ठेवून सांगणं केलं की बाबा असं असं याला बरं वाटू दे, तर दुसऱ्या दिवशीपासून त्याला म्हणजे गुण येतो, बरं वाटायला लागतं.
हं.
अशा प्रकारचं हे जागृत देवस्थान आणि माझे पाच ते सहा अनुभव आहेत या संदर्भात, त्याच्यामुळे मी हे बोलू शकतो. आपलं सायन्स किती पुढे गेलं तरी म्हणजे आम्ही साधारण पंधरा बी एपर्यंत आमचाही विश्वास नव्हता, परंतु मी प्रत्यक्ष हे अनुभव घेतल्यामुळे या ठिकाणी हे बोलतोय. तर असं हे जागृत असं उदरेश्वर देवस्थान आणि या ठिकाणी आलेले हे सिद्धपुरुष ब्रह्मानंद स्वामी. ब्रह्मानंद स्वामींचेही काही अनुभव आम्हाला आमच्या वडिलांनी किंवा आम्हाला ऐकवत असलेले की या ठिकाणी ब्रह्मानंद स्वामी वास्तव्यास असताना की ते तिकडे त्यावेळी घनदाट जंगल होतं आणि त्यावेळी ते तिकडे वास्तव्य करून एक तपश्चर्या वगैरे करून त्या ठिकाणी राहायचे. कुणी काही प्रसाद वगैरे दिला किंवा फळं दिली तर खाऊन ते उदरनिर्वाह करायचे त्या ठिकाणी. आणि ते भक्तगण सांगायचे की एक वेळी दोघे भक्तगण संध्याकाळच्या वेळेस त्या ठिकाणी आले होते, तर त्यावेळी ते बाबा त्या ठिकाणी ध्यानस्थ बसले होते आणि एक वाघ म्हणजे व्याघ्र त्या ठिकाणी खाली पाण्यावरती आला होता पाणी प्यायला आणि तो बाबांच्या ठिकाणी एकटा बघत होता.
हं.
तर ते भक्तगण त्या ठिकाणी ते बघून घाबरले आणि पळत सुटले. आणि दुसऱ्या दिवशी ते येऊन बाबांना म्हणाले की आम्ही असे असे आलो होतो, तर त्या ठिकाणी वाघ तुमच्यावर बघत होता आणि तुम्ही ध्यानस्थ बसला होता. तर ते म्हणाले की तो माझा सोबती आहे, त्यामुळे तुम्ही घाबरून जाऊ नका, पण संध्याकाळच्या वेळेस त्या ठिकाणी येऊ नका, तुम्ही मला सकाळचे भेटायला या, अशा प्रकारचे. आणि आमचे वडील पण त्या ठिकाणी सांगायचे की त्या ठिकाणी जे कार्यक्रम व्हायचे ना तेव्हा जेवणाचा वगैरे प्रसंग असला आणि एखादा जर पदार्थ कमी पडत असेल तर आपल्याला वाटत असते की तो कमी पडणार, पण त्या ठिकाणी तो कधी कमी पडत नाही, तो वाढतच जातो किती माणूस माणसं जेवली तरी.
जेवली ते.
अशा प्रकारचं स्वामींचं पण हे.
आजही तिथं म्हणजे भोजन वगैरे होतं ना?
हो, आज आजही प्रत्येक म्हणजे आता मालवणचे रिक्षा स्टँड आहे किंवा एखादं मंडळ असेल तर ते येऊन वनभोजन प्रत्येकजण करत असतात.
हं, हं. हां. अच्छा.
त्याचप्रमाणे ब्रह्मानंद स्वामींचे भक्त आहेत, ते या ठिकाणी ब्रह्मानंद स्वामींची पुण्यतिथी किंवा गुरुपौर्णिमा अशा प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी होत असतात आणि मोठ्या उत्सवात या ठिकाणी होतात.
हं, हं. कार्यक्रम आहे. आणि ती जे तळी आहेत अ, दोन अशी दिसतात, एक प्यायचं पाणी आहे आणि एक त- तळी आहे ती, त्याच्याबद्दल काही इन्फॉर्मेशन?
हां, होय, ते तरी पूर्वंपार त्या ठिकाणी आहे आणि त्यामध्ये ते कातळातून झऱ्याचं पाणी वाहत असतं.
हम्म.
पूर्वी कसं होतं, पूर्वी ते पाणी कधी आटायचं नाही, पण आता वरच्या साईडला सगळ्या विहिरी किंवा बोरवेल झाल्यामुळे ते पाणी मे महिन्यात थोडं कमी पडतं.
हां. कमी होतं.
हो, अशा
आणि ozar गावाचं नाव कसं पडलं काय?
ozar कसं आहे, हे पूर्ण revandi म्हणून हे प्रसिद्ध होतं.
हां.
त्यानंतर हे ozar म्हणजे एका ठिकाणी ते एका साईडला असल्यामुळे ozar आणि ते झराचं पाणी, ते झरा वाहतो, हा ओढ्याचा ozar असं ते झालेलं आहे.
हम्म, हम्म. हां. वाहणारे झरे. हम्म. हां. अच्छा.
अशा प्रकारे ते नाव पडलेलं आहे.
ओके.
आणि
आणि भुयारी मार्ग आहे त्याच्याबद्दल थोडीफार.
हा, या ठिकाणी शिवकालीन भुयारी मार्ग अशी आख्यायिका आहे की हा भुयारी मार्ग sindhudurg किल्ल्यापर्यंत जातो अशी आख्यायिका आहे. परंतु त्या ठिकाणी मध्यंतरीच्या काळात भुयार संशोधनवाले विजयदुर्ग येथून येत असताना त्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेस त्या भुयारामध्ये त्यांच्याकडे कार्यक्रम नव्हता तरी ते भुयारामध्ये आतमध्ये शिरले होते. पस्तीस ते पस्तीस फुटापर्यंत साधारण जाताना थोडं बसून थोडं झोपून आणि पुढे उभं राहता येतं अशा प्रकारची ती पस्तीस फुटापर्यंतची गुहा आहे. आणि त्यामध्ये एका ठिकाणी बसण्यासाठी असा चौथरा आणि आतमध्ये अगरबत्ती स्टँड वगैरे जुन्या काळातली अशी त्यांना मिळाली होती, ती त्यांनी घेऊन आले होते आतमध्ये.
हम्म. हां.
पण नंतर ती बंद आहे आतमध्ये, म्हणजे पुढे मार्ग आहे की नाही कोणालाच माहिती नाही.
माहिती नाही.
पण त्यांनी सांगितले माहितीप्रमाणे, कारण त्यांनी आमचा एक माणूस त्या ठिकाणी घेऊन गेले होते म्हणजे प्रत्यक्ष दाखवायला, त्यामुळे तीस पस्तीस फुटापर्यंत गुहा तर आहे, पण पुढे काय सांगता येत नाही, माहिती नाही, कारण आम्ही मी स्वतः होतो तिथे.
हम्म. हम्म, हम्म. अजून माहिती नाही. हम्म, हम्म. चल, धन्यवाद सर. तर अशा प्रकारे आजचा व्लॉग मी इथे एंड करत आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक आणि कॉमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करून आपल्या कोकणबद्दल माहिती सर्वांना मिळावी यासाठी शेअर करत राहा आणि माझे व्हिडिओज बघत राहा. घरी जायची वेळ झाली आहे, पण मी आता या ब्रिजवरती थांबून माझा थोडा वेळ घालवणार आहे.